संक्रांत जवळ आली आहे आणि काहीतरी वेगळं वाण देण्याचा विचार करत आहात तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी अहिल्या आणि Ahillya's Diary या आपल्या युट्यूब चॅनलवर मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर Shatashree Herbals मध्ये आम्ही खास संक्रांतीसाठी एक कार्यक्रम करत असतो, तो म्हणजे राखू भान पर्यावरणाचे शतश्री संगे. तर यामध्ये माझ्या डोक्यात अशी संकल्पना होती की मी बघायचे की दरवेळी संक्रांतीला बायका प्लास्टिकच्या वस्तू वाण म्हणून देतात. तर मग मी थोडासा विचार केला की प्लास्टिकच्या वस्तू वाण म्हणून का देत असतील, तर त्याच्या मागे दोन तीन कारणं आहेत. आपल्या महिलांचं प्रत्येक सणाचं एक बजेट ठरलेलं असतं, तसंच संक्रांतीचंही बजेट ठरलेलं असतं, वाण देण्याचंही बजेट ठरलेलं असतं. तर ह्या प्लास्टिकच्या वस्तू खूप कमी किमतीत मिळतात आणि ते मग आपल्या बजेटमध्ये बसतात म्हणून आपण त्या गोष्टी विकत घेतो. यासाठी हा एक प्रॅक्टिकल विचार त्याच्या मागे असतो. तर आणि दुसरं कारण म्हणजे की त्या रेडीली अवेलेबल असतात. तुम्ही दुकानात गेल्यानंतर आपल्याला बेस्ट असं वाटतं की त्याच घ्याव्या, पण आपण या सगळ्या गोष्टींचा हे करतोच, पण त्याच्या मागे जर आपण एखादा सण साजरा करत आहोत, आपली संस्कृती साजरी करत आहोत, तर त्यासोबतच आपण थोडंसं पर्यावरणाकडे, पर्यावरणाचा कमी ऱ्हास कसा होईल याचा विचार करू शकतो का, यासाठी काही छोटंसं पाऊल उचलू शकतो का? माझ्या डोक्यात मग एक अशी विचार आला की आपण या निमित्ताने संक्रांती, खास संक्रांतीसाठी आपले प्रॉडक्ट्स कमी किमतीत बायकांना देऊया आणि त्यांना सांगूया की तुम्ही प्लास्टिकचं वाण टाळा आणि शतश्रीचे प्रॉडक्ट हे संक्रांतीला वाण म्हणून द्या. आणि मग साधारणतः तीन वर्षापूर्वी चालू केलेला आम्ही हा कार्यक्रम आहे आणि तीन वर्ष आम्हाला खूप छान प्रतिसाद महिलांकडून मिळालेला आहे. या व्हिडिओ मार्फत मी तुम्हाला पुन्हा एकदा ज्या कोणी महिलांनी आतापर्यंत आमच्या या कार्यक्रमात सहभाग घेतलेला आहे त्यांचे पहिले तर आभार मानते आणि ज्या कोणी नवीन महिला आहे त्यांना ही संकल्पना समजून घ्यायची आहे त्यांनी आम्हाला संपर्क करा, आम्ही त्या गोष्टी तुम्हाला सगळ्या समजून सांगू. आणि आतापर्यंत तर कुठेतरी एक छोटंसं पाऊल टाकलंय आपण पर्यावरणाचा ऱ्हास कमी करण्यासाठी, राखू भान पर्यावरणाचा शतश्री संगे या टॅगलाईन सोबत. तर तसंच आहे, आपण थोडेसे सणवार साजरे करताना जर काही सकारात्मक पावलं अशा पद्धतीने उचलू शकलो, गोष्टींना थोडंसं विचार करून जर सण साजरे करू शकलो तर चांगलीच गोष्ट आहे असं मला वाटतं. आता त्यात ना आम्हाला दोन तीन गोष्टी जाणवल्या. पहिले तर आपण ज्यावेळी पहिले ठरवलं की आपण काय वस्तू महिलांना साधारणतः देऊ शकतो, तर एक बजेट काय असतं, तर साधारणतः जर आम्ही ग्रामीण भागाचा विचार केला तर एक ॲव्हरेज बजेट महिलांचं शंभर दीडशे रुपयापर्यंत असतं. तर मग आम्ही पहिल्या वर्षी अशी एक पोटली तयार केली आणि या पोटलीमध्ये आम्ही आपण साधारणतः दहा महिलांना सात महिलांना देत असतो वाण. तर अशा पोटलीमध्ये आम्ही आमचं जे काही टॅगलाईन आहे ती यावर छापली आणि याच्यामध्ये आपण दहा उटण्याचे जे दहा दहा ग्रॅमचे पॅकेट आहे ते देत असतो. तर त्या वर्षी आम्हाला खूप छान रिस्पॉन्स भेटला आणि खूप साऱ्या महिलांनी या सकारात्मक अशा संकल्प संकल्पनेला साथ दिली. त्यानंतर आपण अशा बॉक्समध्ये हे उटणे ठेवले आणि ह्याही त्याही वर्षी आपल्याला खूप छान प्रतिसाद महिलांचा मिळाला. मागच्या वर्षी आपण याच सोबतच अजून एक कॅम्पेन चालवलं, ते म्हणजे ज्या कोणी महिला आपल्यासोबत या उपक्रमात जोडल्या जातील तर त्यांच्यासाठी आपण खास त्यांचा एक सन्मान म्हणून पैठणी द्यायचा विचार केला होता. त्यातही आपल्याला खूप छान प्रतिसाद महिलांचा आला आणि त्यातून एक सकारात्मक सुरुवात, जशी आपली पूर्ण वर्षाचा हा पहिलाच सण जानेवारीचा, म्हणजे इंग्रजी वर्षात सुरू होतोय ते त्यात हा पहिला सण येतो, तर सुरुवात छान होते. आणि आपल्या संक्रांतीच्या मागची संकल्पना ही तीच आहे की आपण वेगवेगळे धान्य त्या याच्यात आलेले असतात या ऋतूमध्ये, मग त्या धान्यांना पूजलं जातं, ओंब्या पूजल्या जातात, बोरं, गाजर, ऊस या सगळ्या पद्धती, म्हणजे हे जे आहे की आपण आपल्या उत्पन्नांना कुठेतरी सन्मान करत असतो. आणि हे सगळ्या गोष्टी आपण बघताना माझ्या डोक्यात अजून एक अशी गोष्ट आली की संक्रांतीला सुगडं का पूजलं जात असेल, तर त्याच्या मागे ना मला माझ्या लहानपणीची एक गोष्ट आठवली. संक्रांतीच्या आदल्या दिवशी ना माझी आई आणि तिच्या मैत्रिणी सुगडं घेण्यासाठी आमच्या गावातील कुंभाराळीला जायच्या. तिथे एक आजी होत्या आणि त्या आजींकडून आम्ही सुगडं घ्यायचो. तर बघा ना किती छान संकल्पना आहे. तुम्हाला गावगाड्यामध्ये प्रत्येक समाजाचं एक महत्व ठरलेलं आहे की त्यांनी जर सुगडे बनवले आहे तर आपण त्या दिवशी त्यांच्याकडे जाऊन ते कुठेतरी घेतो आणि तिथून एक संवाद होतो, एक छान संस्कृतीचं आदान प्रदान होतं. आणि मला असं वाटतं की सणवार याचसाठी साजरे केले पाहिजे की ही संस्कृती जपली पाहिजे. आणि आता मी मी मला मला असं विचार आला की त्या आजींना आपण भेटलं पाहिजे, त्या आजींसोबत आपण पुन्हा एकदा गप्पा मारल्या पाहिजे. पण त्या आजी थोड्या आजारी असल्यामुळे माझा तो प्रयत्न थोडासा लांबणीवर पडत आहे, पण तरीही मी पूर्णपणे दुसऱ्या व्हिडिओमध्ये ते करण्याचा प्रयत्न, याच्यानंतरचा जो व्हिडिओ येईल त्याच्या संक्रांतीचा, त्या गोष्टींवर आपण सगळे बोलणारच आहोत. आपले सण, आपण सगळे सणांचा जर विचार केला, हिंदू संस्कृतीमध्ये जे काही सण आहेत त्यांच्या मागे खूप खूप छान संकल्पना आहे.
नुस म्हणजे आपण फक्त काही काय म्हणता येईल सोशल मीडियासाठी काही गोष्टी घेऊन पुढे चाललो आहोत, तर त्यासोबत त्याच्या मागची जे काही विचार आहे तोही तो रास पाया म्हणजे तो विचार मागे पडायला नको असं मला वाटतं. म्हणून आणि सोबतच काळासोबत त्याच्यात काही बदलही झाले पाहिजे असंही मला वाटतं. आणि याच बदलाचा एक भाग म्हणजे आमचं हे संक्रांतीचं कॅम्पेन असतं की राखू भान पर्यावरणाचे शतश्री संगे. तुम्हाला दरवर्षी मी काहीतरी वेगळं घेऊन येत आहे, पण या वर्षी मला तुम्हाला सगळ्यांना सांगायला खूप आनंद होत आहे की यावर्षी जे आमचं संक्रांतीचं कॅम्पेन असणार आहे त्याच्या मागे त्याचं टॅगलाईन असणार आहे बजेट तुमचं, प्रॉडक्ट आमचं. तुम्ही बजेट सांगा, तुम्हाला कोणत्या बजेटमध्ये किती प्रॉडक्ट लागतात, आम्ही ते अवेलेबल करून देऊ. एक छान सुरुवात आपण मिळून करू आणि कुठेतरी आपलं हे छोटंसं पाऊल भविष्यात पर्यावरणाचा ऱ्हास कमी करण्यासाठी मोजलं जाईल अशी माझी आशा आहे. अहिल्याच्या डायरीवर वेगवेगळ्या व्हिडिओज येतच राहतील. तुम्ही कमेंटमध्ये मला या व्हिडिओज तुम्हाला कसे वाटत आहेत, यात अजून काय बदल केले पाहिजे, कोणत्या विषयावर मी व्हिडिओज बनवले पाहिजे हे तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. संक्रांतीचं आमचं हे कॅम्पेन तुम्हाला कसं वाटतं, कसं वाटलं याबद्दलचे सगळे व्हिडिओज माझ्या Instagram channel Shatashree the herbal concept या इंस्टाग्राम पेज आहे, त्या पेजवर सगळ्या माहिती आहे, ते तुम्ही बघा. या व्हिडिओच्या शेवटी मी काही व्हिडिओज टाकते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की आम्ही आतापर्यंत कशा पद्धतीने हे कॅम्पेन केलेलं आहे तालुक्यात, जिल्ह्यात आणि यानंतर मागच्या वर्षी आम्ही पूर्ण महाराष्ट्रभरात हे हे कॅम्पेन घेऊन जाऊ शकलो याचा आम्हाला खूप जास्त आनंद आहे. खूप साऱ्या महिला याच्या थ्रू आम्हाला जोडल्या गेल्या आहेत याचाही आम्हाला आनंद आहे. आणि या व्हिडिओच्या मार्फत आतापर्यंत ज्यांनी कोणी आमच्या या उपक्रमात भाग घेतला आहे त्या सगळ्यांना मी धन्यवाद म्हणते आणि ज्या कोणी आता या उपक्रमात भाग घेऊ इच्छिता त्यांचं मी स्वागत करते. अहिल्याच्या डायरीवर भेटत राहू, बोलत राहू. Thank you everyone. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. Thank you.